तर बारामतीमध्ये मोदी विरुद्ध गांधी अशी लढाई असण्याचं जे फडणवीसांनी वक्तव्य केलंय त्याच्या मागच्या नेमक्या शक्यता काय असू शकतात, अशी लढाई दाखवण्यामागचा प्रयत्न नेमका काय असू शकतो ते सुद्धा आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून समजून घेऊया. पहिली शक्यता आहे ब्रँड नरेंद्र मोदींचंच नाव पुढे आणत त्यांची लढाई ब्रँड पवारांशी नाही असं दाखवण्याची ही शक्यता असू शकते. बारामती संदर्भात फडणवीसांनी जे वक्तव्य केलंय त्याबाबतच्या काही शक्यता आपण बघतोय. कमळ चिन्हाचं बटन डोळे झाकून दाबणारा मतदार हा मोदींचं नाव आलं की मनावर दगड ठेवत का होईना घड्याळाचं बटन दाबू शकतो असं एक दुसरी शक्यता आहे. पवारांविरोधातील 5 लाख पेक्षा अधिक मतं अजित पवारांमुळे शरद पवारांविरोधात जाणार नाहीत, ही तिसरी शक्यता असू शकते. ही मतं ही मोदी नामावर घड्याळाला आपलं मानू शकतील अशी रणनीती कदाचित यामागे असू शकते. युवा मतदारांनी मतदार नोंदणीमध्ये कमालीचा निरुत्साह दाखवलाय, त्याच्यामुळे सुद्धा अशी शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्रामध्ये 18 ते 19 वयोगटातल्या फक्त 22% लोकांची नावं नोंदवली गेली आहेत, म्हणजे नवमतदारांची नावं नोंदवली गेली आहेत. ही सुद्धा गोष्ट लक्षात घेतलेली असू शकते. त्याच्यामुळे जे नोंदले गेलेले आहेत त्यातले जास्तीत जास्त हे मोदी नावामुळे घड्याळाकडे वळू शकतील अशी अपेक्षा असू शकते. तर या सगळ्या संदर्भात आपण बोलणार आहोत. राजकीय विश्लेषक सुहास जगताप सध्या आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुहासजी, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. आपण बघतोय की पवार विरुद्ध पवार ही इतकी चुरशीची लढाई होण्याची चर्चा सगळीकडे होतीये, पण फडणवीसांच्या काल एका वाक्यानं, जसं जयंत पाटील म्हणतायत की हे कदाचित छोटंसं नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला जातोय, थेट मोदी विरुद्ध गांधी अशी लढाई दाखवण्याचा प्रयत्न आहे. एक राजकीय अभ्यासक म्हणून तुम्ही या सगळ्याकडे कसं बघता?
नाही, बारामतीची ही जी लढत आहे ती सुरुवातीपासूनच पवार विरोधात पवार अशी आहे. आणि ज्यावेळी 3 जुलैला अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले त्यावेळेपासूनच लोकसभेला कसं चित्र होईल याची चर्चा मतदारसंघात आहे. आणि अजित पवारांच्या पत्नी सुनेत्राताई याच आता रिंगणात असल्यामुळे ही लढाई Sharad Pawar विरुद्ध अजित पवार अशीच होणार आहे. ही दोन प्रतिमांची लढाई आहे आणि त्यामुळं याचे एक प्रतिकूल काही चित्रही अजित पवारांच्या बाजूने निर्माण झालेले आहे. पहिली गोष्ट म्हणजे भाजपच्या कार्यकर्त्यांमध्येच प्रचंड नाराजी आहे. हर्षवर्धन पाटलांच्या रूपाने ती उफाळून आलेली इंदापूरमध्ये.
अगदी.
विजय शिवतारे यांनी पुरंदरमध्ये बंडाचा झेंडा फडकवलेला होता आणि या दोन्ही नेत्यांबरोबर मुंबईमध्ये देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अनेक वेळा बैठका घेतल्या, परंतु हा काय असंतोष मिटला नाही. त्यामुळे अखेर घाईघाईमध्ये देवेंद्र फडणवीसांना काल इंदापूरला येऊन भाजपच्या कार्यकर्त्यांचा फक्त मेळावा घ्यावा लागला. त्यामुळं हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते, विजय शिवतारेंचे कार्यकर्ते आणि एकंदरीत या मतदारसंघातील भाजपचेच मुळात कार्यकर्ते आहेत, तेच या लढतीवर नाराज आहेत. आणि जी 5 लाख मतं Sharad Pawar विरोधी आहेत तर ती अजित पवार आणि Sharad Pawar हे दोघंही एकत्र असताना ती विरोधात पडलेली मतं आहे. अशा वेळेला भारतीय जनता पक्षातले पक्षाचे कार्यकर्ते, विजय शिवतारेंचे कार्यकर्ते आणि हर्षवर्धन पाटलांचे कार्यकर्ते यांच्यातला असंतोष मिटावा म्हणून तो काल इंदापूरला मेळावा झाला. आणि Sharad Pawar विरुद्ध अजित पवार अशी प्रतिमांची लढाई जर बारामतीमध्ये झाली तर त्याची एज शरद पवारांना मिळते, त्यांच्याबद्दलची सहानुभूती, त्यांच्या आता या वयात त्यांना करावा लागलेला सगळा संघर्ष, त्यामुळं हे सगळं लक्षात घेऊन ही निवडणूक Sharad Pawar विरुद्ध अजित पवार अशी न ठेवता ती राहुल गांधी विरुद्ध मोदी, नरेंद्र मोदी असा करण्याचा प्रयत्न देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे.
जी.
त्याला फारसं यश काय या मतदारसंघामध्ये मिळणार नाही, कारण इथं Sharad Pawar विरुद्ध अजित पवार अशा दोन प्रतिमांचीच लढाई होणार आहे. आणि या लढाईमध्ये कार्यकर्त्यांना आता प्रचंड महत्त्व आलेलं आहे, कारण विजय शिवतारे काय किंवा हर्षवर्धन पाटील आणि भाजपचे इतर कार्यकर्ते हे आपल्या नेत्यांचं ऐकतील का? कारण अनेक दिवस कष्ट करून या ठिकाणी भाजपचं चिन्ह कार्यकर्त्यांनी रुजवलेलं आहे.
अगदी.
पुढच्या विधानसभेच्या निवडणुकीला जर घड्याळच या सगळ्या मतदारसंघात रुजवलं गेलं तर आपलं पुढच्या विधानसभेच्या वेळेला काय होणार, पुढच्या जिल्हा परिषद पंचायत समित्यांच्या निवडणुकांच्या वेळेला काय होणार, ही सगळी चिंता मतदारसंघात लागलेली आहे.
अगदी.
त्यामुळं हा भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि ह्या कार्यकर्त्यांमध्ये जो संतोष आहे त्याला जरा वेगळं रूप मिळावं आणि मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी ही लढाई व्हावी असा हा त्यामुळं हा सगळा प्रयत्न चाललेला आहे.
बरं सुहासजी, तुम्ही आमच्याशी असेच जोडलेले राहा. सध्या संदीप बल्लाळ आमचे प्रतिनिधी आपल्याशी जोडले गेलेले आहेत. संदीप, आपण जसं आता सुहासजी सुद्धा म्हणाले की महायुतीतला हा जो घटक पक्ष म्हणून भाजप बघायचा झाला, राष्ट्रवादी बघायचा झाला, तर त्यांच्यातच कुठेतरी अंतर्गत कलह आहे ज्याचा जागा निवडून येण्यावर प्रचंड मोठा परिणाम होऊ शकतो. त्या दृष्टीनं कुठेतरी हा प्रयत्न फडणवीसांकडून केला जातोय का की तो अंतर्गत संघर्ष मिटेल आणि पुन्हा एकदा मोदी या नावाखाली सगळे एकत्र येऊन मग निवडणूक लढवली जाईल, असा प्रयत्न दिसतोय? मतदारसंघात काय नेमक्या चर्चा आहेत?
नक्की, निश्चितच तो प्रयत्न फडणवीस यांच्याकडून काल करण्यात आलेला आहे. इंदापूरमध्ये ते काल ज्यावेळेस भाजप कार्यकर्त्यांचा मेळावा बोलवून त्यांनी भाजप कार्यकर्त्यांना संबोधित केलं, त्याच वेळेस त्यांनी बारामतीतील अजित पवार वरती वैयक्तिकरित्या नाराज असणारे चंदर तावरे असतील, रंजन तावरे असतील किंवा बाकीचे जे भाजपचे कार्यकर्ते आहेत, जे वर्षानुवर्ष भाजप बरोबर जोडले गेलेले आहेत, त्यांची वय अजितदादांबरोबर अगदी टोकाचे विरोध आहेत, त्यांना त्यांच्याबद्दल नाराजी आहे, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न देखील केला गेला. आणि कुठंतरी आपल्याला बारामती लोकसभेमध्ये जे मोदीजींचं स्वप्न आहे 400 पारचं, ते पूर्ण करण्यासाठी आपल्याला बारामती लोकसभा मतदारसंघातला उमेदवार हा निवडून देणं गरजेचं आहे. म्हणून आपण सर्वांनी महायुतीचे घटक पक्ष म्हणून सगळ्यांनी एकत्र येत काम करणं गरजेचं असल्याचं काल देवेंद्र फडणवीस यांनी सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं. याच वेळी बोलत असताना त्यांनी जर बारामती लोकसभा मतदारसंघातली आता जी परिस्थिती चालू आहे त्याच्यानुसार ही भावनिक लाट थोडीशी कुठंतरी Sharad Pawar यांच्या बाजूला झुकताना दिसत आहे.
जी.
त्यामुळे ही लढाई इंदापुरातील बारामती मतदारसंघातील लढाई ही Sharad Pawar विरुद्ध अजित पवार किंवा सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी नसून ती नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी अशी असल्याचे जाहीर करून तसं त्यांनी मतदारसंघात नेरेटिव्ह सेट केल्याचं आपल्याला दिसत आहे. त्याच्यामुळे की जो कोणी मतदार दुखवला गेला आहे किंवा जो माहितीतील धुसफूस आहे, जी मागील महिन्यापासून अगदी हर्षवर्धन पाटील असतील, त्यांच्या कन्या असतील किंवा शिवतारे असतील किंवा भाजपचे इतर पदाधिकारी असतील, त्यांनी वारंवार ही बोलून दाखवले आहे.
जी.
मागील 15-20 वर्षापासून भाजप आणि राष्ट्रवादीतच बारामती लोकसभा मतदारसंघात वाद झालेले आहेत. कार्यकर्त्यांमध्ये अगदी टोकाचा विरोध आहे आणि तो कुठेतरी शमवण्यासाठी फडणवीस यांच्याकडून हा कालचा प्रयत्न केला गेल्याचं बोललं जात आहे.
बर.
तसंच देवेंद्र फडणवीस.
जी, निश्चित निश्चित संदीप, एकंदरीत हा मुद्दा सगळा लक्षात आलेला आहे. काय नेमकं तिथं वातावरण आहे याबाबतची माहिती तुम्ही आम्हाला दिली त्यासाठी धन्यवाद. पुन्हा एकदा आपण राजकीय विश्लेषक सुहास जगताप सर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याकडे जाऊयात. सुहासजी, आता जसं प्रतिनिधींनी सुद्धा आमच्या सांगितलं की मतदारसंघामध्ये काहीशी नाराजी सातत्यानं दिसते. मगाशी तुम्ही जे दोन मुद्दे मांडले त्या संदर्भात आणखी सविस्तर म्हणजे जाणून घ्यायला आवडेल. पहिली गोष्ट म्हणजे नवमतदारांचा मुद्दा मगाशी आला की फार कमी नोंदणी मुळात झाली आहे, त्यामुळे जे मतदार करायला येणारी लोकं आहेत त्यांच्या डोक्यात कुठेतरी पुन्हा एकदा मोदी नाम आणि त्याच्या खालोखाल घड्याळाला त्यांनी पसंती देणं ही गोष्ट कुठेतरी भाजपा हायलाईट करू इच्छित आहे का? आणि दुसरी गोष्ट म्हणजे मगाशी तुम्ही जे म्हणालात की आता येऊ घातलेल्या पुढच्या सुद्धा विधानसभा आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याला सुद्धा या गोष्टीचा परिणाम भोगावा लागू शकतो का?
मुळात या मतदारसंघात काय आहे, भाजपचे कार्यकर्ते म्हणजे कोण आहेत? एक तर जे ओरिजिनल 30-40 वर्षापासून दुसऱ्या कोणत्याही पक्षात न जाता भाजपचं काम करतायत असे कार्यकर्ते आहेत.
जी.
आणि बरेचसे कार्यकर्ते मध्यंतरीच्या काळात अजित पवारांच्या त्रासाला कंटाळून राष्ट्रवादीमधून बाहेर पडून जे भाजपमध्ये गेलेले आहेत, असे काही नेते कार्यकर्ते आहेत, म्हणजे चंद्रराव तावरे, रंजन तावरे, ही जी लोक बारामतीतले आहेत किंवा पृथ्वीराज जाचक, ही सगळी मंडळी अजित पवारांच्या त्रासाला कंटाळूनच भाजपमध्ये गेलेली आहे. इव्हन दो हर्षवर्धन पाटील हे सुद्धा काँग्रेसमधून हे अजित पवारांच्या त्रासाला कंटाळून ते भाजपमध्ये गेलेले आहेत. त्यामुळे हे जे कार्यकर्ते आहेत हे आता परत आपण अजित पवारांचं काम करायचं, परत त्यांना बळ द्यायचं, परत त्यांना खासदार करायचं आणि पुढे त्यांनी आपल्याला अडचणी निर्माण करायच्या या मनस्थितीमध्ये आहे.
जी.
आणि दुसरं म्हणजे भाजपचा जो मतदार आहे, भाजपचा मतदार सुद्धा आता या मतदारसंघात भाजपचं चिन्ह नसल्यामुळं एक विचलित झालेला आहे. तर त्या मतदार आणि ही मुळात ही लढाई कुणी काही किती प्रयत्न केले तरी Baramati Loksabha मतदारसंघातील लढाई ही अजित पवार विरुद्ध Sharad Pawar अशीच होणार आहे.
आणि अशी जर ही लढाई झाली तर थोडीशी एज शरद पवारांना मिळू शकते. त्यामुळे हे सगळं वातावरण थोडंसं डायल्यूट करण्यासाठी किंवा मतदानाची दिशा बदलण्यासाठी ही लढाई मोदी विरुद्ध राहुल गांधी असा करण्याचा जो प्रयत्न आहे त्याला आता कितपत यश मिळतंय हे आता आगामी काळामध्ये बघावं लागेल.
बर जी सुहासजी, धन्यवाद तुम्ही ही सगळी सविस्तर प्रतिक्रिया आम्हाला पुढारी न्यूजला दिलीत यासाठी. यानंतर आपण प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडे जाणार आहोत. ज्ञानेश्वर, आपण सध्या बघतोय की बारामतीतली ही जी चुरशीची लढाई आपण इतके दिवस म्हणतोय, पवार विरुद्ध पवार, नणंद विरुद्ध भावजय असं आपण म्हणत असताना आता काल फडणवीसांनी जे वक्तव्य केलंय त्याच्यामुळे आता नरेंद्र मोदी विरुद्ध राहुल गांधी असं एक नरेटिव्ह सेट केलं जातंय. मतदारसंघात नेमकं काय वातावरण आहे सध्या मतदारांमध्ये?
मतदारसंघामध्ये जे वातावरण आहे ते अत्यंत स्पष्ट आहे. सगळ्यांना कल्पना आहे की ननंद विरुद्ध भावजा असा संघर्ष सुरू असताना एकीकडे अजित पवारांनी ताकद पणाला लावलेली आहे तर दुसरीकडे शरद पवारांनी ताकद पणाला लावलेली आहे. Baramati Loksabha मतदारसंघातला जर आपण विचार केला तर जे भाजपमध्ये आता आलेले सगळे लोक आहेत ते पूर्वाश्रमीचे हे राष्ट्रवादीतले सगळे कार्यकर्ते नेते होते. अर्थात एक चर्चा अशी असते सातत्यानं की अजित पवारांच्या त्रासाला कंटाळून सगळेजण मोठ्या संख्येनं भाजपामध्ये आले. मग आता अशा परिस्थितीत पुन्हा भाजपमध्ये आलेलं असताना महायुतीत अजित पवारांची एंट्री झालेली असताना त्यांच्याच पत्नी सुनेत्रा पवार यांना मत द्यायचं, अर्थात ते घड्याळाला मत द्यायचं. दुसरीकडे एक मोठा वर्ग असाही आहे जो भाजपचा आहे, ज्यांना पुढची जी सगळी एकूण परिस्थिती दिसते, आता जर घड्याळाला मतदान केलं तर येत्या काळात पुढे कसं एकूण चित्र असेल, हा सगळ्यात मोठा भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असलेला संभ्रम आहे. आणि म्हणून मग इथली निवडणूक ही ननंद विरुद्ध भावजे किंवा पवार विरुद्ध पवार अशी असू नये, मग सगळ्यांची नाराजी दूर केली जाईल आणि राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी अशा पद्धतीची जेव्हा चर्चा सुरू होईल तेव्हा सगळेजण एकत्र येऊन महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांना मतदान करतील आणि त्यांचा विजय होईल अशा पद्धतीची एक शक्यता भाजपच्या नेत्यांना वाटत असावी, म्हणून तशा पद्धतीचं वक्तव्य काल फडणवीसांनी इंदापूरमध्ये केल्याचं आपण पाहिलं.
निश्चित.
पण खरं म्हणजे याचा
अगदी. आणि या फडणवीसांच्या वक्तव्याचा त्यांना नेमका फायदा होतोय का हे येत्या काळात निश्चित स्पष्ट होईल. या सगळ्या प्रकरणावर संजय राऊत यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिली आहे, बघूया.
महाराष्ट्रामध्ये नरेंद्र मोदी विरुद्ध उद्धव ठाकरे, Sharad Pawar असा सामना आहे. महाराष्ट्रामध्ये हाच सामना होईल आणि महाराष्ट्रामध्ये मोदींचा पराभव होईल. देवेंद्र फडणवीस कुठल्या तरी अंधाऱ्या गुहेत चाचपडत आहेत, त्यांना अजून सत्य परिस्थिती माहीत नाही या महाराष्ट्रातली.